ॲम्बुलन्सला सुद्धा रोड भेटा नाही. घ्या समजून काहीतरी, सांगतो नंतर मग मला. तर चला आपण जाऊ पुण्याला डायरेक्ट. पुण्याला चाललो होतो दाजीसोबत, तर एवढं ट्रॉफिक लागलं बेकारमध्ये आणि ते पण अजून पुण्यात नाही, उरुळीमध्येच गुंतून बसलोय. तर पुण्यात कशी अवस्था होईल आपली, लय बेकार विषय झालाय. बघा आता एक साईड क्लिअर आहे, ह्या उडी मागं आता आम्हाला जायला लागन असंच.
आम्ही
पप्पा त्याचे निवांत झोपल्यात. आत्या आहे. ॲम्बुलन्सला सुद्धा रोड भेटा नाही, एवढं ट्रॅफिक आहे बेकार मध्ये. सिरियस विषय काहीतरी. बघितलं का आता काय विषय आहे बघा. ॲम्बुलन्सला पण रोड नाही म्हणलं कसं व्हायचं?
दिले की रोड दिसते का?
आपण पुढे गुतलं सगळं.
त्याला देतात रस्ता, वाकडं तिकडे सरकून देणार रस्ता.
देतात बरोबर मध्ये आता घासून वाकडं तिकडं सरकून देतात.
बघा बघा आता ही एरटिका मध्ये लागली, आता सगळं मोकळं झालं सुरळीत, एरटिका मध्ये लागले.
ॲम्ब्युलन्सला सध्या गर्दीतून ॲम्ब्युलन्सला जायला रस्ता नाही आहे. शासनाने ह्या गोष्टीचा पण विचार करायला पाहिजे की ॲम्ब्युलन्ससाठी स्पेशल रस्ता पण तयार केला पाहिजे. या गोष्टीचा शासनाने पण विचार केला पाहिजे.
बघितलं का आता मध्ये ते
स्पेशल रस्ता त्यांच्यासाठी ठेवला पाहिजे एक साईडला सर्व्हिस रोड ॲम्ब्युलन्सला. एमर्जन्सी कोणतीही काही होऊ शकतं. एक कधी कधी कोणता पण नेता वगैरे रस्त्याने चाललाय, काय झालं तर त्या नेत्याला पण सहकार्य लागलं पाहिजे, कारण ॲम्बुलन्स हा अशी गोष्ट आहे ती प्रत्येकाच्या नशिबी लागू शकते. असं नाही की तो नेता आहे आणि लागू शकत नाही.
ते आहे.
नेत्याचा सुद्धा कुठलाही ॲक्सिडेंट होऊ शकतो. त्या नेत्याने पण विचार केला पाहिजे की आपण पण स्वतःचं जीवन आहे, त्यामुळे प्रजेचा बघता बघता स्वतःचं पण बघितलं पाहिजे नेत्याने.
बरोबर आहे, बरोबर आहे. किती मोठा सेलिब्रिटी असला तरी ती
त्यामुळे जितकं शक्य होईल शासनाने म्हणजे ॲम्ब्युलन्ससाठी ना 10 फुटाची रुंदीची एक सर्व्हिस रोड तयार केला पाहिजे, म्हणजे एमर्जन्सी ॲम्ब्युलन्सला त्या रस्त्याने जाता आलं पाहिजे.
किती उशीर झाला, किती उशीर झाले थांबून.
आता कमीत कमी 5 मिनिटं झाले ह्या लेनमध्ये ॲम्बुलन्स थांबली आणि पेशंट आजारी दिसते आतमध्ये,
सिरियस एकदम.
सिरियस दिसतंय.
कशी गाडी सरकली पुढे.
उठून बसतो. आता शिक रस्ता दिला त्या एर्टिकावाल्याने. हा एर्टिकावाला झूम आहे ना अजून एवढंच होतं झूम. हे बघितलं का आता कसं काय करायचं आता?
रॉंग चाललंय, रॉंग.
का ह्याच्यामुळे आता सगळं मागचं पण नुकसान झालं. मागची पण थांबली.
वेळ घालवला त्यांनी एक तर सगळ्यांचा. जायचं टायमिंग आहे 60 सेकंद, 30 सेकंद ह्यानेच खाल्ले आता वळवायलाच. काय एवढे चित्र आहे.
झाला टायमिंग चालू झाला का संपला?
वाहतुकीचे नियम नाही काय नाही.
किती वेळ राहिला?
इथं ठेवायला पाहिजे माहिती आहे का, ही कार्टिओ ही ट्रॅफिक हवालदार इथे ठेवायला पाहिजे.
पान आहे आर बास्की बाबा, याला काय व्हायला लागलं? तर भावांनो फायनली पोचलोय वास्तुशांतीच्या ठिकाणी, जिथं वास्तुशांती आहे तिथं. आवाज बसला काय माझा?
अजून लांब आहे बरं.
आलं तर मस्त ट्रॉफिकची मज्जा बिज्जा घेत आलो.
Manjari Greens
कुठं आहे नक्की सांग.
मस्त कॉलनी बिन सोसायटी वगैरे मस्त आहे इथं. फॉर्च्युनर.
Fortuner Manjari Greens.
असल्या बिल्डिंग बघून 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 डोकं हँग व्हायला लागलं फार. कधी असली माझ्यावर मोठी बिल्डिंग बांधायचं आपण.
तिकडे पलीकडचे दाखवतो, तिथे गेल्यानंतर
ती बघा मागची दाखवतो जाताना तुम्हाला बिल्डिंग. बघा भाई, किती जबरदस्त आहे ना. ही चालल्यात सगळी आता.
त्यामुळे
बघितलं कसली बेकार बिल्डिंग बांधली.
लागलं का दाखव परत एकदा झलक दाखव.
<laughs>
अवघड विषय आहे.
हे
काय राहिलं आता?
वरवंड आले.
तर फायनली भावांनो वरुणमध्ये आलोय आणि तिथली काय जास्त फुटेज वगैरे काय घेतली नाही, थोडं लय मोठा ब्लॉग नाही घेतला, थोडाच घेतलाय, कारण ते एडिटिंग करताना लय डोकं दुखतं माझं, त्यामुळे थोडंच घेतलंय. तर घ्या ॲडजस्ट करून. आणि जर कोणी नवीन असेल तर Channel सबस्क्राईब करा लवकर. ओके, तर भेटू लवकर आपण नवीन ब्लॉगमध्ये. Okay Daji, bye bye, good night.
bye, Sweet dream.
Good night.
ठोस.
हा, तुम्ही झोपा काढून उठा आणि गुड नाईट म्हणा.
Good night, good night.
<laughs>
अरे
Good night, good night.
Good night, झोपा. तर चला जा आपण घरी आता, बाय बाय. मला माझ्या चेहरा तुम्हाला झोप दिसत असेल, कारण त्या एसीने फुल झोप लागली होती मला. धुंदीत गेलतो मी आणि
दोन्ही
चहा प्यायल्यामुळे जरा थोडे व्यवस्थित वाटायला लागलं, एनर्जी आली.
मला बी झोप लागली, ते चांगलं झालं.
थंड बाहेर गेला गरम होत आहे ना, आतमध्ये थंड वाटतं जरा.
गेले तरी.
काय
नाही काय झालं.
चलते का नाम है बसंती, चल दो चल दो चल दो चल दो चल दो चल दो, हम तुम्हारे पीछे है से.
थांब भाऊ, गाडी इथंच गाडी दिसती लावली का?
मी काय इकडे पलीकडे लावली.
हे पण इथंच लावत असते गाडी काय.
Sankalp auto garage, spares and part services, Shitoli बंधू.
असं असं नको, असं नको जायचं.
काय करणार त्याला चालू तिकडे देऊ.
आपला आपल्याला
काय
थांब, दुसरी एक गाडी थांब जरा.
काय दाजी, काय लावलं?
बिचारा चाला,
तो आला समोर, आता काय करणार? गाडी वळवायची, तो पण पाठीमागं, तो पण पळतोय पुढे पुढे.
तुला बी काय कळालं नाही.
तुम्ही गाड्या चालला, काय म्हटलं, पुढे घे पुढे घे. चला.